शिवनाकवाडीत 142 जणांना विषबाधा, 17 जण गंभीर, आरोग्य पथक शिवनाकवाडीत दाखल. शिवनाकवाडी येथे सुरू असलेल्या यात्रेत विषबाधेची मोठी घटना समोर आली आहे. यात्रेत महाप्रसाद किंवा स्टॉलवरील अन्न सेवन केल्यानंतर तब्बल 142 नागरिकांना त्रास झालाय. 17 जणांची प्रकृती गंभीर आहे. 124 जणांच्यावर प्राथमिक उपचार सुरू असल्याचं आरोग्य विभागानं स्पष्ट केलंय. गंभीर रुग्णांना इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात तसेच इतर आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी सांगितलं की विषबाधेचं नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. यात्रेत दिल्या गेलेल्या महाप्रसादात किंवा स्टॉलवरील खाद्यपदार्थांमध्ये काही समस्या असू शकते असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिवनाकवाडीला भेट दिली. त्यांनी रुग्णांची विचारपूस केली आणि आरोग्य विभागाला त्वरित आवश्यक ती पावलं उचलण्याच्या सूचना दिल्यात. या घटनेनं संपूर्ण परिसरात चिंतेचं वातावरण आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. प्रशासनानं संपूर्ण परिसरात अन्नपदार्थ तपासणीसाठी नमुने घेतलेत. लवकरच अहवाल हाती येण्याची शक्यता आहे.